याच्यात राख आहे, राख, सिमेंट म्हणजे नाहीच. असं चालू आहे की जुन्या बीमवरच ते कन्स्ट्रक्शन उभं करणार आहे, पण बीम पण ॲज पर IS specification गाईडलाईन्सनुसार नाही आहे.
धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यात असलेल्या चिमठाणे ग्रामपंचायत हद्दीमध्ये असलेल्या मुस्लिम धर्मीय स्थळाजवळ चिमठाणे ग्रामपंचायतीकडून संरक्षण भिंत उभारण्याचं काम सुरू होतं. मात्र हे काम निकृष्ट दर्जाचं असल्याचं लक्षात आल्यानंतर गावातील स्थानिक तरुण किरण मराठे याने या कामाला विरोध करत या निकृष्ट दर्जाच्या कामाचा व्हिडिओ व्हायरल करून या भ्रष्ट कामाची पोलखोल केली होती.
तर तुम्ही बघू शकता, हे आहे आपलं एक्झिस्टिंग वर्क म्हणजे जुनं काम, हे आहे आपलं नवं काम. इथे अकॉर्डिंग टू रूल इथे एक त्यांनी कॉलम द्यायला पाहिजे होता. ओके, कॉलम तर त्यांनी दिलेलाच नाही आहे. या व्यतिरिक्त त्यांनी तिथे रिबारिंग करून तिकडे स्ट्रक्चर मर्ज करायला पाहिजे होतं, पण ते रिबारिंग पण झालेली नाही आहे. दुसरा मुद्दा असा, हे बघा स्ट्रक्चरला कशा पद्धतीने भुंगीर लागलेलं आहे, मीन्स हनी कॉम्बिंग झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता, नॉर्मली कन्स्ट्रक्शन हे डिमॉलिश झालेलं आहे. ओके, डिमॉलिश झाल्यानंतर पण तुम्ही कामाची क्वालिटी ही समजू शकता कशा रीतीने डिमॉलिश झाल्यावर सुद्धा ह्या रिंगची स्पेसिंग बघा तुम्ही, 2 ते 2.5 फुटांवर स्पेसिंग आहे. IS स्पेसिफिकेशननुसार ही जी लिंक आहे, ज्याला आपण स्टिरप म्हणतो, ती स्टिरप मिनिमम 8 mmची पाहिजे, जी की इथे 6 mmची वापरली आहे. ओके, नेक्स्ट पॅरामीटर असा की हे जे बीम आहे, ओके, बीमची स्पेसिंग नॉर्मली, बीमची स्पेसिंग असते नॉर्मली 125 mm, 150 mm, 175 mm. पण ही स्पेसिंग बघू शकता, ही स्पेसिंग खूप जास्त आहे. म्हणजे मी म्हणतो की हे एक एक फुटावर म्हणजे 300 mm वर स्पेसिंग आहे. जी स्पेसिंग 150 mm वर पाहिजे होती ती आहे 300 mm वर.
दरम्यान याच रागातून आपल्यासह आपला भाऊ, मित्र व त्याच्या दिव्यांग वडिलांना ग्रामपंचायत सरपंचांच्या कुटुंबियांकडून मारहाण झाली असल्याचा गंभीर आरोप किरण मराठे या तरुणानं केलाय.
नमस्कार, माझे नाव किरण नामदेव मराठे. मी ह्याच गावाचा, चिमठाणे गावाचा रहिवासी आहे. मी काही दिवसांपूर्वी पीरबाबा येथे झालेला वॉल कंपाऊंड कामाची तोंडीही तक्रार दिली होती. त्यानंतर मी 6 तारखेला अर्जही केला होता. नंतर मी पंचायत समितीलाही 10 तारखेचा अर्ज केला होता. त्याबाबत कुठलीच कारवाई झाल्या नमुळे मी त्या कामाचा व्हिडिओ काढून परत मी ती लिंक जिल्हा परिषद धुळे बांधकाम विभाग यांना टाकली होती. त्यानंतर त्या कामाचं ऑडिट चालू होणार होतं व त्याची एक रिपोर्ट मला येणार होती, पण त्या ऑडिट होण्याआधीच त्यांनी ते काम पाडलं आणि <clears throat> सदर कामाची अजून ऑडिट रिपोर्टही मला आलेली नाही आहे. त्या ते काम स्वतः सरपंच यांचा मुलगा ज्येष्ठ चिरंजीव भूषण दरबारसिंग गिरासे हे स्वतः करता आणि ते काम करत असताना त्या कामाचा भ्रष्टाचार मी उघडकीस आणला म्हणून त्यांनी मला मारहाण केली. माझ्यासोबत माझे बंधू विजय, माझे बंधू, माझा मित्र व मित्राचे अपंग असणारे वडील जे की घरकुलची मागणी करत होते त्यांनाही मारहाण झालेली आहे. या संदर्भात मला सरपंच भूषण दरबारसिंग गिरासे, राकेश दरबार गिरासे व स्वतः दरबारसिंग गिरासे जे की सरपंचांचे मिस्टर आहेत, दरबारसिंग गिरासे हे माजी सभापती पण आहेत, त्यांच्याकडून आम्हाला गावातून त्रास देण्यात येत आहे. उद्या उठून आमच्या जीवाला काय झालं तर यास पूर्ण जबाबदार सरपंच व त्यांची फॅमिली असणार आहे व गाव सरपंच कधीच कधीच ग्रामपंचायतीत येत नाही. सरपंच त्यांचा ज्येष्ठ चिरंजीव भूषण दरबारसिंग हा गिरासे हा स्वतः चालवतो. सरपंच कुठेच म्हणजे ते येतच नाही ग्रामपंचायतीत ॲक्च्युली.
संबंधित तरुणाच्या तक्रारीनंतर व जिल्हा परिषदेच्या आदेशानंतर हे काम नेस्तनाबूत करण्यात आलं. या प्रकरणी ठेकेदाराला कोणतंही बिल अदा करण्यात आलं नाहीये व पुन्हा नव्यानं ही संरक्षण भिंत उभारण्याचं काम ग्रामपंचायतीमार्फत करण्यात येणार असल्याचा खुलासा यावेळी ग्रामपंचायत सदस्यांकडून देण्यात आलाय.
मैं दिलीप सिंह गुलाब सिंह गिरासे, ग्रुप ग्राम पंचायत चिमठाना, विद्यमान सदस्य. चिमठाने गांव में पीर बाबा पे काम चल रहा था वॉल कंपाउंड का, तो उसमें काम ठेकेदार को दिया गया था. ठेकेदार ने काम तो बराबर था, लेकिन पानी के अभाव से, पानी की किल्लत होने के कारण पानी नहीं मारा गया. हमारे गांव के बच्चे जाके उसका वीडियो बनाया गया और वो वीडियो सीओ साहब तक पहुंचा. सीओ साहब ने एक पार्टी भेजी, उनका शिष्टमंडल आया, काम नेतृत्व वो खराब था, उसको गिराने का आदेश दिया गया और उसको हमने गिरा भी दिया और आगे दोबारा वो काम होने वाला है. सीओ साहब के आदेशानुसार उसको हम करने की ठेकेदार को हमने सख्त आदेश दिया है कि भाई इस बार काम जो होगा वो अच्छा करना है. और कुछ ठेकेदार की भी थोड़ी बहुत कमी थी और इसके कारण वो पानी नहीं मारा गया वॉल कंपाउंड पे, इसके कारण वो काम कंडीशन में नहीं था. और शिष्टमंडल आने के बाद में वो काम को गिराया गया और दोबारा आदेश मिला है सीओ साहब का कि दोबारा बनाया जाए. और उसको बनाने के लिए हमने ठेकेदार को बताया कि अगर तू अच्छा काम करेगा तो काम तुझे देंगे, नहीं तो हम दूसरे ठेकेदार को दे देंगे.
जब काम प्रगति पथ पर था, जब दीवार बनानी शुरू थी, तब ग्राम पंचायत की कोई टीम मेंबर या आपके सदस्य लोग वहाँ पे गए नहीं थे चेक करने के लिए कौन सा मटेरियल वहाँ पे यूज किया जा रहा है?
नहीं, यूँ तो वो काम तो उसमें थोड़ा उसने स्टील भी थोड़ा बहुत कम इस्तेमाल किया था और सीमेंट का जो था, तो पहली बात तो जब कोई भी कंक्रीटीकरण हो या बांधकाम हो तो उसके लिए पानी की ज़रूरत ज़्यादा होती है। गांव में शादी ब्याह का कार्यक्रम था, ग्राम पंचायत का फर्ज बनता है कि शादी ब्याह में टैंकर भेजना। वैसे भी पानी की किल्लत काफ़ी थी चिमठाणे गांव में, तो शादी ब्याह में टैंकर देने की वजह से कुछ दिनों तक वो पानी नहीं मारा गया और उसके कारण वो दीवार का काम बहुत क्वालिटी से नीचे था।
कितने लाख का वो काम था?
10 लाख का काम था वो।
कितना पेमेंट अदा किया था?
अभी तक उसको 1 रुपया दिया नहीं गया है और जब तक काम कंप्लीट नहीं होगा, ना ही कोई पैसा निकला है, कारण उसका काम कंप्लीट नहीं था तो उसका कोई पैसा निकला नहीं है। और जब उसका बारी आएगी तो वैसे भी आचार संहिता के कारण कोई पैसा अदा नहीं हुआ है।
दरम्यान सरपंचांच्या कुटुंबियांकडून आपल्या जीवितास धोका असल्याचं देखील किरण मराठे याच्याकडून सांगण्यात आलं असून या कामासह गावातल्या इतरही कामांची सखोल चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी या तरुणानं केली आहे. तर दुसरीकडे आता ग्रामपंचायतीनं हे कामच नेस्तनाबूत करून पुन्हा एकदा नव्यानं ही भिंत बांधण्यात येणार असल्याचं सांगितलंय. यामुळे आता या प्रकरणी पुढे काय होणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. गणेश पाटील, Maza Maharashtra News, धुळे.